Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर तालुक्यात आमदार गोपीचंद पडळकर यांचे जोरदार भाषण. मोही गावात सुनील पाटील यांचाच बोलबाला. वाढदिवसानिमित्त जोरदार शक्ती प्रदर्शन. खानापूर तालुक्यासह घाटमाथ्यावर झाली चर्चा.
तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, 9730301300.
महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब, सन्माननीय व्यासपीठ, सुनील दादांच्यावरती प्रचंड प्रेम करणारे आणि आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व बंधू आणि बहिणी, आज सन्माननीय दादांचा वाढदिवस आहे. आज दादा तुम्ही सत्काराचे, कौतुकाचे, प्रेमाचे प्रतीक आहात आणि केंद्रबिंदू आहात. मला खरं तर अभिमान वाटतो. तर दादांचा आणि राजकारणाचा तसा फारसा काही संबंध नव्हता. त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांचं प्रावीण्य होतं. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांनी यश निर्माण केलेलं होतं आणि आजही आहे. परंतु समाजाची कास किंवा समाजकारण हे रक्तात असावं लागतं. अगदी त्याप्रमाणे त्यांनी थोड्याच दिवसामध्ये आपल्या कार्याचा, आपल्या कामाचा ठसा सबंध घाटमाथ्यावरती उमटवला. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये दातृत्व, व्यवसायाच्या निमित्ताने कर्तृत्व आणि सर्वसामान्य माणसांच्या प्रती आपुलकी, जिव्हाळा. कुठलंही काम कुणीही सांगावं, कितीही अडचणीत असलेला माणूस, त्या माणसानं रात्री अपरात्री सुनील दादांना फोन करावा आणि त्याच्यावरचं डोंगरा एवढं जरी संकट असेल तर ते क्षणार्धात ते संकट संपावं अशा पद्धतीचं कर्तृत्ववान एक मित्र, जीवाभावाचा मित्र, आज त्याचा वाढदिवस. तर आज दादांना मी दुपारीही भेटलो आणि संध्याकाळी कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर मला या ठिकाणी उपस्थित राहणं हे माझं कर्तव्य होतं, म्हणून मी या ठिकाणी आलो. दादा, या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला तर शुभेच्छा आहेतच, पण आपल्या कर्तृत्वाचा, निश्चितपणे महामेरू या घाटमाथ्यावरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं दिमाखात उभा राहील, याबद्दल आता कुठलीही माझ्या मनामध्ये शंका नाही. मला या ठिकाणी आपल्याला आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय दादांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्यायच्या आहेत. आदरणीय दादा, तुम्हाला सुख, शांती, समाधान आणि राजकीय यश जे तुमच्या मनात असेल ते निश्चितपणाने मिळेल, यामध्ये कोणतीही शंका नाही. आणि याचबरोबर तुमच्यासाठी आणि समाजातल्या प्रत्येक माणसासाठी आज तुम्ही, मला वाटतं आज वृद्धाश्रमामध्ये सुद्धा जाऊन आला, परंतु तुम्ही वृद्धाश्रमामध्ये आज नाही तर तुमच्या आधाराने तो वृद्धाश्रम उभा आहे याचा साक्षीदार सुद्धा मी आहे. मी कधी कधी दादाने एखादा शब्द टाकतो आणि दादानी तो झेलावा, त्या माणसामध्ये क्षणामध्ये त्याच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य यावं अशा पद्धतीचं एक कर्तृत्ववान माणसाचं, व्यक्तीचं आणि नेत्याचं या ठिकाणी वाढदिवस आहे. आपण सगळे या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने आलात. दादा, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. तुझे वंचिल तोते लाभो.
मी मुईगावचा, मुई पवार मळ्याचा अंतकरापासून अभिमान आहे मला मुई पवार मळ्याचा. मला आज इथं जी काही करायचा मला मौका मिळतो ते त्या गावानं मला सन्मान दिल्यामुळं मला करायला मौका मिळतो. माझं प्रेम काय आहे ते एक कार्यकर्त्याचं प्रेम काय असतं ती मला आज एक दाखवण्याची संधी मिळाली आहे मला. ते असंच कोविडच्या टायमात मला साहेबांनी फोन केला आणि सांगितलं तुमच्या एक जबाबदारी देतोय. मला जबाबदारी मिळाली आणि मी प्रामाणिक ती पार पाडली आणि त्यांना शब्द दिला त्याप्रमाणे मी काम करत गेलो. आणि कोविडच्या काळात आम्ही इथून एक 3 किलोमीटर लांब शेळेवाडी गावात बसलो होतो. तिथं असा विषय झाला की साहेबांनी सांगितलं की झाडं किती ऑक्सिजन देतात, म्हणजे इथं आता ऑक्सिजन घ्यायला लागतो विकत. म्हणून मी त्यावेळीच देवा शपथ सांगतो, त्याच रात्री मी संध्याकाळी मी 300 झाडे घेतली आणि 300 झाडे त्या आमच्या गावात वाटल्यानंतर ते झाडे आता फळं देते. त्याची एक छोटीशी क्लिप आहे ती मला दाखवायची आहे. क्लिप ओपन करा.
तिथनं रस्ते केले त्या आणखी काय काय केले सगळे, पाणी सोय, रस्ते सोय ते चांगली केली.
दरम्यान पुन्हा एकदा आता बेजार त्यांनी चांगलं.
तर आता पुढे यायला लागले. सुनील दादाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
कोरोनाच्या काळात सुनील दादानं मला गावात झाडं वाटली होती, त्यात मला 2 झाडं मिळाली होती, त्यापैकी ही एक झाड आहे. त्याला आता मोहर आलाय, त्याला फळ आलंय की मी गावातल्या लोकांनी ठराविक लोकांनी वाटणार. असाच सहभाग सुनील दादाचा आम्हा गोरगरिबावर असावा आणि वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
कोरोनाच्या टायमाला सुनील दादाने झाड दिलंय, त्याला आता मोहर आलाय, त्यामुळे आम्ही लाभ खाणार नाही. तर असंच सहकार्य सुनील दादांना राहावं गावाला. सुनील दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुनील.
मला ह्या क्षेत्रात गुढी निर्माण करून देणारे सुहास दादा पाटील यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी त्यांचा सत्कार बी करतो. मी
सन्माननीय सुहासदादांचा सन्मान या विचारपीठावरती या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी होतोय. खऱ्या अर्थानं तुमच्याकडून प्रेरणा मिळाली आणि खऱ्या अर्थानं झाडं लावायला सुरुवात झाली. आता त्या झाडासोबत माणसं जोडायला खऱ्या अर्थानं सुरुवात सुनीलदादा पाटील यांनी केली आणि म्हणूनच या विचारपीठावरती त्यांचा सुद्धा सन्मान. आदरणीय सुहासदादांच्या रूपाने या क्षेत्रामध्ये नवं पाऊल होत आलं. अगदी मोठ्या मनाने आदरणीय सुनील दादांनी ते स्वीकारलं. धन्यवाद.
शेटवरती माझं भयंकर प्रेम आहे. माझं प्रेम ही सांगण्या पलीकडलं प्रेम आहे. मी मनापासून बरेच काय गोष्टी घडत असतील, मी त्यांना एक शब्द दिला आणि मी त्या शब्दाशी ठाम आहे, एवढं बघून मी थांबतो.
मोही गावचे सुपुत्र, भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार युवा नेते आणि ज्या नेतृत्वाकडं संपूर्ण घाटमाथा एका वेगळ्या आशेनं अपेक्षेनं बघतोय, असे माझे जीवाभावाचे सहकारी मित्र माननीय सुनील दादांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. ज्यांना ज्यांना दोन हात आहेत त्यांनी जरा जोरदार टाळ्या वाजवून दादांना शुभेच्छा द्याव्यात. व्यासपीठावरती सर्व मान्यवर आहेत, कारण आता इतकं मोठं व्यासपीठ पण आता पूर्ण झालंय, अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे.
सुनील दादा एक निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आहे. या गावासाठी झोकून देऊन काम करायची त्यांची वृत्ती आहे. सार्वजनिक कुठलंही काम असेल आणि त्यामध्ये सुनील दादांचा सहभाग नाही असं एक पण काम गावामध्ये नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये अत्यंत लक्ष देऊन स्वतःची पदरमोड करून काम करणारा एक तरुण सहकारी आपल्या या परिसराला लाभलाय. हा माणूस आपण सर्वांनी जपूया, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहूया. माझं आणि त्यांचं खूप जीवाभावाचं नातं राजकारणाच्या पलीकडचं निर्माण झालंय आणि हेच नातं आयुष्यभर जपण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. सुनील दादा, आता गावाकडं तुमचं येणं जास्त वाढलं पाहिजे. मला वाटतंय आता महिनाभर राहावंच लागते की काय गावाकडं, अशी परिस्थिती आता घाटमाथ्यावरती निर्माण झाली आहे. सर्व तरुण मंडळी, सर्व युवा मित्र, माता भगिनी, वडीलधारी मंडळींचं तुमच्याकडे लक्ष आहे. खानापूर तालुक्यात जी मरगळ आली आहे ती तुमच्यासारख्या युवा नेत्यामुळंच झटकून जाऊ शकते आणि त्यासाठी आपणही सर्वजण ताकदीनं सुनील दादांच्या सोबत राहूया. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की परमेश्वरानं त्यांना शतायुषी करावं, त्यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड समाधान, सुख, शांती, भरभराटी यावी, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती देवाने त्यांना द्यावी, अशा पद्धतीच्या खूप खूप वाढदिवसाच्या मी त्यांना शुभेच्छा देतो. काल पण महिलांच्यासाठी खूप मोठा कार्यक्रम दादांनी आयोजित केला. ग्रामीण भागातल्या महिलांना कार्यक्रम मिळत नाही, असा भव्य दिव्य देखणा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये त्यांनी काल घेतला आणि आज आपण बघितलं 12 आपल्या भगिनींना बक्षिसाचं वितरण केलं. ज्यांना बक्षीस मिळालं त्या ताईंचं मनपूर्वक अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं सर्वांचं अभिनंदन. आणि तुम्ही आज इतक्या मोठ्या संख्येनं दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलाय तर सर्वांचं मनापासून आभार. असंच प्रेम तुम्ही सर्वजण सुनील दादांच्या वरती ठेवा. हा माणूस नक्की या परिसराचा कायापालट करेल.
वाढदिवसाच्या निमित्तानं काही विषय पुढे आला की घाटमाथ्यावरची काही गावं डोंगरी विकास योजनेमध्ये येण्यापासून वंचित राहिली. विधान परिषदेचा आमदार असताना तारांकित प्रश्न उपस्थित केला होता आणि तेव्हा अर्थ खात्याचे आणि नियोजन खात्याचे मंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवाभाऊ होते आणि त्यांनी एक कमिटी स्थापन केली. परंतु दुर्दैवानं लोकप्रतिनिधींनी आकसबुद्धी ठेवून काही गावं त्यामधून वगळली. त्यामध्ये पोसेवाडी आहे, त्यामध्ये मोही आहे, त्यामध्ये शेडगेवाडी आहे, रामनगर आहे, करंजी आहे, सुलतानगादे आहे, जकीनवाडी आहे, गोरेवाडी आणि करंजी आहे. तर या गावांचा समावेश होण्यासाठी सुनील दादा तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या लोकांना शब्द देतो, येणाऱ्या अधिवेशनामध्ये विधान भवनाच्या पायरीवरती मी ठाण मांडून बसणार आहे. जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत तिथं उठणार नाही. आटपाडी तालुक्यातली काही गाव आहेत अशीच राहिले आणि जत तालुक्यातली काही गाव आहेत, तर नक्की त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. सुहास पाटील साहेब आज उपस्थित आहेत, तुम्ही मला जोडून दिलं, तुम्ही माझ्याबरोबर जरी नाही राहिला तरी हा तुम्ही जोडून दिलेला माझा सच्चा सहकारी मित्र, तुमचा पण सहकारी माझ्यासोबत राहिलाय. मी त्यांचा 1,00,000% सन्मान करणार हा शब्द तुमच्या सर्वांच्या समोर मी सुनील दादाला देतोय. आणि हा माणूस दोस्तीच्या लायक आहे, एकदम सच्चा दिलवाला माणूस आहे. आत बाहेर काही नाही, जे पोटात आहे तेच ओटात आहे, आत बाहेर करणारा माणूस नाही. आणि सुनील भैयाची गँग पण मोठी शार्प शूटर पण त्यांच्या सोबत आहेत सगळे, त्यामुळे त्यांना काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, लोकांचंही तुमच्यावरती प्रेम आहे. तुम्ही जे काम करताय ते सगळ्यांनीच करण्याची आवश्यकता आहे, पण इतक्या मोठ्या प्रमाणात लोक काम करत नाहीत. हा माणूस तिकडं राहतो, उपसरपंच म्हणून इथं काम करतो, 15-15 दिवसाला महिन्या महिन्याला कलकत्त्यावर येतो. आमचा दुसरा सहकारी पण सचिन कदम गोटीचे, ते पण सरपंच म्हणून तिकडं दुकान इकडं तिकडं असं त्यांनी काम केलेलं आहे. असे खूप चांगले युवा तरुण चेहरे आज आपल्या परिसरामध्ये काम करतायत, तर या चेहऱ्यांना आपण जपूया एवढंच या निमित्तानं बोलतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.